अहमदनगर शहरातील माऊली संकुल या ठिकाणी राज्य सरपंच सेवा संघ आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न झालाय. सरपंच यांच्या समस्या सोडवण्याबरोबरच गावच्या विकासासाठी राज्यव्यापी सरपंच सेवा संघ उत्तम काम करत आहे. गेल्या 7 वर्षात संघानं विविध उपक्रम राबवले. आता त्याचबरोबर संघाने आणि सरपंचांनी लेक वाचवा चळवळमध्ये सहभागी होण्याची गरज आहे, कारण लेक वाचली तरच जग वाचेल. त्यामुळे गावातील सरपंच ही चळवळ यशस्वी करू शकतो, असं प्रतिपादन लेक वाचवा चळवळ राबवणाऱ्या प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुधा कांकरिया यांनी अहमदनगर येथे माऊली संकुलमध्ये राज्य सरपंच सेवा संघ आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात बोलताना केलं. सरपंच सेवा संघ संस्थापक यादवराव पावसे हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना डॉक्टर कांकरिया पुढे म्हणाल्या, स्त्री पुरुष समानता काळात मुलींच्या जन्मदरात घट होणे ही दुर्दैवी बाब आहे. सरपंच आणि सामाजिक संघटना मिळून त्यांनी एकत्र काम केल्यास स्त्रीभ्रूण हत्या होणार नाही. तर यादवराव पावसे यांनी संघाचा हेतू आणि राज्यात केलेल्या कार्याचा आढावा घेत सरपंच मानधन वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगत आदर्श काम करणाऱ्या सरपंच आणि सहकार, कृषी, महिला सक्षमीकरण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात येत असल्याचं सांगून भविष्यात संघवाढीसाठी सरपंचांनी योगदान द्यावं असं आवाहन केलं. तर यावेळी आदर्श सरपंच तसेच बचत गटांच्या आणि कृषी उत्पन्न बाजार समिती खासगीच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या श्रीगोंदा येथील Vriddheshwar urban multistate cooperative credit society आणि चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे संस्थापक चेअरमन विठ्ठलराव वाडगे यांनी डॉक्टर सुधा कांकरिया, बाबासाहेब पावसे, यादव पावसे यांना डॉक्टर सुधा कांकरिया, बाबासाहेब पावसे, यादव पावसे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर या सोहळ्यास राज्याच्या विविध जिल्ह्यातून शेकडो सरपंच, समाजसेवक उपस्थित होते.
सेवा संघात सरपंचांबरोबर जे समाजामध्ये, ग्रामीण भागामध्ये जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात, त्यामध्ये कृषी, सहकार, समाजसेवा, महिला अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सत्कार किंवा सन्मान या ठिकाणी केला जातो. त्याचप्रमाणे मी स्वतः सहकार क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून विठ्ठलराव वाडगे यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये अनेक सहकार क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्यांचाही गौरव आम्ही आजच्या दिवशी केलेला आहे आणि म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांच्या सहकार क्षेत्रात त्यांची वृद्धी हो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि भविष्यात त्यांनी आपल्या संघाला जास्तीत जास्त सहकार्य करावं अशी विनंती करतो. आणि म्हणून अशा समाजामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा संघ राज्यव्यापी काम करतो आहे आणि म्हणून भविष्यामध्ये या राज्यातील सर्व सरपंचांना एकत्रित करून त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या मांडण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न या संघाच्या माध्यमातून केलं जातं आणि यामध्ये सरपंचांचं मानधन वाढ, त्याचप्रमाणे पदवीधर मतदारसंघ किंवा जे असे मतदारसंघ असतात त्याप्रमाणे राज्यामध्ये सरपंचांचा एक मतदारसंघ तयार करून.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today 24, Ahmednagar.